মৌলিয়া মৌলিয়া আয় Mais ah, é um Ah. <laughs> ae ta madoladim n way

кайсы пратея आज गुरु संत तुकाराम महाराज पालखीनिमित्त आज आम्ही वारकऱ्यांना गेल्या वर्षापासून चहाचा उपक्रम राबवत आहे गेल्या वर्षी आम्ही चहा पाच हजार लोकांचा चहा वाटप ह्याविषयी आम्ही आता हा उपक्रम पंधरा हजार चहाचे कप आणि तसेच आम्ही समोर पाण्याची दहा हजार लिटर पाण्याची टाकी फिल्टरचे पाणी आणि चहा आम आमचे आमचे आजोबा पंजोबा तुकाराम महाराजाची पालखी ज्यावेळेस हा सरडीचा पुल होता त्यावेळेस फुल आपल्या म्हणजे आपल्या सरकारचे सगळे गावकरी त्याच्या वेळेस पालखी खांद्यावर वाहून तिथे न्यायचे त्याच्यामुळे पहिली न्यायची वारकरी सोडत वारकरी सगळे ग्राम सोडतो तिथे आता त्याच्यामुळं हा सांगितला मुक्काम इथं पडलेला आहे तरी आमचे जे हा पालखी सुरुवातीला पालखी त्यावेळेस साडे येते त्यावेळेस पालखीच्या जे पादु पादुका येतात त्या पादुका आमच्या आम वाड्यामध्ये आमच्या वाड्यात त्यावेळेस आमचे आजोबा उलटमान असतील आमचे प्रेमभाव असतील आमचे मूर्तीका असतील नानासाहेब बापू असतील शिवाजी ताते असतील या सगळ्या ह्या सगळ्या आजोबांनी जे काय आम्हाला जे वारकऱ्यांच्या बाबतीत काय बाबा पुढून जी काय रोडी परंपरा चालवायची आहे त्या आम्ही बाबा आमच्या नवीन पिढी आता आम्ही जेव्हा जेवढ्या आमच्याकडून आमच्या जगद्रे फॅमिलीकडून सर्व जगदर्व फॅमिलीकडून आमच्या जेवढ्या काही वारकऱ्याची सेवा करता येईल त्या पद्धतीने आम्ही वारकरी सेवा करतो आहे तर आम्हाला ह्या वारकऱ्याची सेवा करताना एक एक मनापासून एक आनंद आणि समाधान मिळत आहे हे वारकऱ्यांचे स तुम्ही तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकताय वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं त्यांचं समाधान आणि आता इथं सगळेच आमच्या माझे आई आहेत माझे वडील आहेत माझी घरचे आहेत माझा भाऊ आहे सगळेच आहेत तिथे रितेश आहे यश आहे स्वप्नील आहे विलासभाऊ भाऊ आहेत आमचे सगळेच म्हणजे आमच्या जग फॅमिली इथे सगळे जन्म फॅमिलीतले इथले आप्पासाहेब असतील प्रतिमामा असतील महेश काका असतील शिवप्रसाद असल अमर असेल भारदाबा असतील या सगळ्यांच्या आम्ही विचारात घेऊन एक चहाचा उपक्रम आम्ही राबवत आहे तरी आम्हाला इथून पुढं आम्हाला जेवढं जास्तीत जास्त वर्कर सेवा करता येईल आता हा आमचा पंधरा हजार कमता चहाचा वाटपाचणी योजना आहे आमचं असं पुढच्या वर्षी टार्गेट आहे की वीस हजार पंचवीस हजार असं वाढत जाईल असं वाढत जाईल दर थोडशा असे आम्हाला तुकाराम महाराज चांगली सद्बुद्धी देऊ अशीच आमच्या हातून चांगली सेवा करण्याची आणि वारकऱ्यांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळू एवढंच बोलतो आणि थांबतो जे रामकृष्ण हरी मी मनोज जगदाळे सराटी